तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा श्री गुरुदत्त महाराज आणि स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, तुम्हा सर्वांना थंबनेल पाहून लक्षात आलं असेल की गुरुचरित्र पारायणविषयी आपण माहिती पाहणार आहोत. बघा, बऱ्याचदा आपल्याला खूप माहिती असते पण काही अशा चुका आपण करतो, त्यामुळे गुरुचरित्र पारायण करून देखील आपल्याला अनुभव येत नाही. ज्यांनी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस दत्तजयंतीविषयी जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल आणि तुमची अजूनही इच्छा पूर्ण झाली नसेल तर शंभर टक्के तुमच्याकडून काहीतरी चूक झालेली आहे. कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद, हा खूप प्रभावी ग्रंथ आहे. ज्यांचे कुठलेही काम होत नाहीत, जो व्यक्ती आयुष्यामध्ये पूर्ण हार मानलेला आहे किंवा हरून बसलेला आहे, अशा व्यक्तीने गुरुचरित्र ग्रंथाचे जर एक पारायण केले तर त्याचे दहा टक्के तरी प्रश्न सुटतात आणि हळूहळू त्याच्या आयुष्यामध्ये दत्त महाराजांच्या कृपेने ज्या काही वाईट बाधा असतील, अडचणी असतील, संकटे असतील ते नक्की निरसन होतात. तर बघा, गुरुचरित्र पारायणविषयी मी तुम्हाला जी काही इथे साधी सोपी माहिती सांगणार आहे, म्हणजेच त्याचे कुठले नियम पाळावे, कुठल्या गोष्टी कटाक्षाने आपल्याला टाळायच्या आहेत आणि गुरुचरित्र पारायण कधीपासून सुरू करावे, यासाठी याला आपण काय खावे किंवा काय खाऊ नये. बघा, ह्या खाण्याच्या गोष्टीसुद्धा तुम्ही आवर्जून पाळा. म्हणजे काय होतं की आपण काय बोलतो, असं काही नाही, आपण काहीही खाऊन देवाची सेवा करू शकतो, असं अजिबात नाही आहे. गुरुचरित्रासाठी काही महत्त्वाचे नियम असतात. कारण पूर्वी गुरुचरित्र ग्रंथ हा महिलांना वाचण्यास म्हणजे महिलांनी याचं पारायण करू नये असंच सांगितलेलं आहे. पण बघा, आपल्याला आपल्या स्वामींनी खूप काही सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि स्वामी महाराजांचीच कृपा म्हणून आज गुरुचरित्र पारायण महिलासुद्धा करू शकतात. आज तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन बघा, प्रत्येक वर्षी दत्तजयंती विशेष तिथे सप्ताह असतो आणि या सप्ताहामध्ये खूप जास्तीत जास्त महिला वर्ग पारायणास बसलेला असतो. तर हे फक्त आपल्या स्वामींमुळे शक्य झालेलं आहे आणि दत्त महाराजांची सुद्धा कृपा आहे. तर बघा, आता जास्त काही बोलत नाही. सगळ्यात आधी मी तुम्हाला गुरुचरित्राचे नियम म्हणजे खाण्याविषयी काही सांगते आणि दत्त जयंती कधी आहे. तर बघा, तुम्ही चौदा डिसेंबर किंवा पंधरा डिसेंबर या दोन्ही तारखेमध्ये कन्फ्यूज असाल तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की दत्त जयंती कधी साजरी करायची आहे, त्याचबरोबर दत्त जयंती घरच्या घरी कशी साजरी करावी असे मला काही मागच्या व्हिडिओवर म्हणजे कमेंट्स येत आहेत. मी मागच्या वर्षीसुद्धा व्हिडिओ शेअर केला होता, यावर्षीसुद्धा तसा व्हिडिओ शेअर करणार आहे लवकरच. पण आता बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ इथे दिसत आहे, हा दिंडोरी प्रणीत आहे. असा ग्रंथ तुमच्याकडे असावा, नसेल तर तो तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रातून घेऊन येऊ शकता किंवा जर तुमच्याकडे गुरुचरित्र म्हणजे जे काही गाणगापूरला वगैरे मोठी पोथी मिळते ती जरी असेल ना तरीसुद्धा चालेल.
पण इथे सांगणारे नियम तुम्हाला पाळावे लागतील. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या कालावधीमध्ये शक्यतो तुम्ही पारायणास बसू नये. आणि जर तुम्ही पारायणास बसलास, अचानक धावपळीने तुमचा मासिक धर्म खूप लवकर आला, बऱ्याच महिलांना बघा जी काही तुमची डेट ठरलेली आहे त्याऐवजी आठ दिवससुद्धा बऱ्याचदा बऱ्याचदा आपल्याला धावपळीमुळे लवकर येऊ शकतो. असं झालं तर मग तुमच्या घरातील व्यक्तीने ते तुमचं पारायण आहे, ते ग्रंथ आहे तो वाचायचा आहे, तर खंड पडून द्यायचा नाही. जसं की आपण स्वामीचरित्र वाचन करताना आपल्याला अडचण आली तर आपण पाच दिवस वाचन बंद करतो आणि नंतर पाचव्या दिवसापासून सुरू करतो, ते चालतं. गुरुचरित्राला असं चालत नाही. आत्ता त्यानंतर तुम्हाला जर सूतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला सध्या तरी तुमचं सूतक विटाळ संपेपर्यंत गुरुचरित्र पारायण करता येणार नाही. तर आता दत्तजयंती विशेष आपल्याला पारायण करायचं आहे स्वामींच्या केंद्रामध्ये नऊ तारखेला म्हणजे नऊ डिसेंबर वार आहे सोमवार, या दिवसापासून अखंड नाम जप यज्ञ असा सप्ताह असतो आणि या सप्ताहामध्ये नऊ तारखेलाच पारायणास बसतात. त्याचबरोबर दत्तजयंती आहे पंधरा डिसेंबरला, म्हणजे सोळा डिसेंबरला समाप्ती असते. तर तुम्ही नऊ तारखेला पारायणास बसून सोळा तारखेला समाप्ती करू शकता किंवा मग तुम्ही आठ तारखेला आहे रविवार आणि या दिवशीसुद्धा तुम्ही पारायणास बसून पंधरा तारखेला त्याची समाप्ती सांगता करू शकता. तर आता बघा, जे काही दत्त महाराजांचे मंदिर आहेत गाणगापूर येथे सुद्धा चौदा डिसेंबरलाच दत्त जन्मोत्सव साजरा होणार आहे. कारण बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त महाराजांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आपण दत्त जन्मोत्सव साजरा करतो. तर बघा आता मार्गशीर्ष पौर्णिमेला शनिवारी म्हणजे चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून एकोणपन्नास मिनिट सॉरी एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा सुरू होते. म्हणजेच पौर्णिमा प्रदोष काळामध्ये सुरू होत असल्यामुळे आपल्याला चौदा डिसेंबरला सायंकाळी सहा वाजता जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यावरती मी डिटेल्स व्हिडिओ शेअर करेल. पण आता स्वामी महाराजांचे जे काही आपल्या घरामध्ये दिनदर्शिका आहे, आता इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये दत्त जन्मोत्सव हा पंधरा डिसेंबरला साजरा होणार आहे. तुम्ही म्हणाल की काही ठिकाणी चौदा आणि काही ठिकाणी पंधरा का? तर स्वामी महाराजांचे जे काही केंद्र असतात तर या केंद्रामध्ये दत्त महाराजांचा जन्मोत्सव हा दुपारी साडेबाराला साजरा केला जातो. त्यामुळे पौर्णिमेच्या काळात तो साजरा होईल. आणि जे काही दत्त महाराजांचे मंदिर आहेत तर या ठिकाणी हा चौदा डिसेंबरला साजरा होणार आहे. त्यामुळे ज्यांना काही इच्छा असेल त्यासाठी तुम्ही पारायण वगैरे घरच्या घरी करत असाल तर तुम्ही आठ तारखेला पारायणास बसायचं आहे, म्हणजेच आठ डिसेंबरला. आता दोनच दिवस राहिलेले आहेत.
तर आठ डिसेंबरला बसून तुम्ही चौदा तारखेला संध्याकाळी सायंकाळी तुमच्या घरच्या घरी तुम्ही दत्त जन्मोत्सव साजरा करू शकता. पूजाविधी अगदी साधी सोपी आहे आणि पंधरा तारखेला समाप्ती करू शकता. तर आता गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी काय खायचं याबद्दल बघा. एक धान्य तुम्ही गहू ज्वारी निवडू शकता, बाजरीचं धान्य चालत नाही, बाजरी खाऊ नये. तर बघा, गहू शक्यतो खावे, गव्हापासूनची चपाती, लापशी किंवा गव्हाच्या कुरडईची भाजीसुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर पालेभाजीमध्ये म्हणजेच की लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी तुम्ही पालेभाज्या खाऊ शकता. फळभाज्यांमध्ये बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळ म्हणजेच गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे इत्यादी तुम्ही फळभाज्या खाऊ शकता. फळे सर्व खाऊ शकता, फक्त जे कडू आहेत ते वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर तेल सूर्यफूल व करडईचं वापरू शकतो. शेंगदाणा आणि सोयाबीन वापरू नका. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. तर पारायण काळादरम्यान जर वारानुसार तुम्हाला काही उपवास असेल तर मग उपवासाचे जे काही पदार्थ असतात, शक्यतो शिंगाडा म्हणजे शिंगाड्याचं पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा हे तुम्ही सगळं खाऊ शकता. आता खाण्यापिण्याबाबतीत कुठल्या गोष्टी तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत तर द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी हे तुम्हाला खायचं नाही आहे. यामुळे काय होतं, आपल्याला पित्त वाढतं आणि पित्तकारक पदार्थ आपल्याला शक्यतो टाळायचे आहेत. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात हे वर्ज्य करायचं आहे. आणि जर तुम्ही गुरुचरित्र इच्छासाठीच आपण हे करत आहोत बघा, त्यामुळे जर तुम्ही जे काही भात आहे तो जर वर्ज्य केला किंवा त्याचं व्रत ठेवलं की मी भात हा कसलाच खाणार नाही आहे आणि मग समाप्तीला तुम्ही भात नैवेद्य म्हणून करू शकता, तर असं सुद्धा करू शकता. यामुळे सुद्धा खरंच खूप लवकर इच्छाप्राप्ती होते. म्हणजे आपण आपल्या मनावर ताबा ठेवून ही गोष्ट करत आहोत हे महाराजांना सुद्धा लक्षात येतं. मी सुद्धा या पद्धतीने पारायण केलेलं आहे. त्याचबरोबर चहा, कॉफी घेऊ शकता. शक्यतो जे काही पित्तकारक पदार्थ आहेत, वातकारक भाज्या आहेत, बाहेरचे पदार्थ आणि मैद्याचे पदार्थ अजिबात खायचे नाही. त्याचबरोबर कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करा. म्हणजे स्वतःची जी भाजी बनवाल ना ती बिना कांदा लसूण बनवा. या गोष्टी पाळूनच तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. म्हणजे खाण्यापिण्यामुळे काय होतं, आपल्या स्वभावामध्ये चेंज होतं. म्हणजे आपला स्वभाव या गुरुचरित्र पारायण करताना शांत संयमी असावा. म्हणजे स्वतःच्या मनावर आपण स्वतः ताबा ठेवला पाहिजे. तर खाण्यापिण्यामधूनच शक्यतो आपल्या मनावरील ताबा सुटतो. त्याचबरोबर घरामध्ये मांसाहार चालणार नाही. तसंच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिनाभरसुद्धा घरात मांसाहार करायचा नाही आहे. तर मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये जॉईंट फॅमिली असेल आणि इतर ज्या महिला आहेत त्यांना जर मासिक धर्म आला तर कृपया घरात गुरुचरित्र करताय तर त्या महिलांना सेपरेट बसवावं लागेल, म्हणजे वेगळं, आणि म्हणजे घरामध्ये विटाळ कालवू नका. कारण काय होतं, आपण जी सेवा करतोय ना ती खूप मोठी आहे, आपले भाग्य आहे म्हणून आपल्याला गुरुचरित्र वाचायला मिळत आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी नक्की तुम्ही पाळा. त्याचबरोबर झोपताना आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे. जे काही आपलं झोपण्याचं म्हणजे अंथरूण वगैरे असेल तर ते तुम्ही शक्यतो अंथरूण पांघरूण हे धुतलेलंच असावं, म्हणजे स्वच्छ. त्याचबरोबर सकाळी संध्याकाळी दररोज घरामध्ये गोमूत्र शिंपडा, आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आपल्या गुरुचरित्र पारायण काळामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे सुद्धा कडकडीत पालन करावे लागते. तर बघा, हे गो काही गोष्टी का सांगते की खूप जणांना माहीत नसते आणि मग कमेंट्स येतात. स्वामी चरित्र मी तुम्हाला बऱ्याचदा सांगते, एखाद दिवशी ब्रह्मचर्याचं पालन नाही झालं चालेल, गुरुचरित्राला हा नियम अजिबात चालत नाही. तुम्हाला या गोष्टी कडकडीने पाळाव्या लागतील. त्याचबरोबर पारायणाची सुंदर अशी मांडणी करायची आहे. मांडणी करून हे संकल्पयुक्त पारायण करा. ज्यांना स्वामींच्या केंद्रात करायचं असेल तिथे तुम्ही स्वतःचा दिवा घेऊन जा, स्वतःच्या काही वस्तू घेऊन जाव्या लागतात आणि मग ते आपल्याला पारायण करावं लागतं. घरी आपण छान चौरंगावर मांडणी करून घ्यायची. स्वामींचा फोटो असेल तो ठेवा, दत्त महाराजांचा असेल तो ठेवा, एक कलश स्थापना करा आणि छान अशी इथे तुम्ही बघू शकता एक थोडक्यात मी मांडणी दाखवलेली आहे. आणि साईडला जे आसन ठेवलेलं आहे ते दत्त महाराज स्वामींसाठी आसन ठेवायचंच आहे. बघा, तुम्ही पारायण करताय ना, स्वतःचं एक फिक्स आसन करा, म्हणजे त्याच आसनावर तुम्हाला रोज बसायचं आहे. महाराजांसाठी जी मांडणी केलेली आहे पारायणाची, पूजेची, त्या पूजेच्या मांडणी शेजारीच एक महाराजांसाठी नवकोरं आसन टाका, त्यावरती एक थोड्या अक्षदा ठेवा, एक फूल ठेवा आणि रोज पारायणाला बसण्याआधी, वाचन करण्याआधी महाराजांना आवाहन करा, महाराज चला सुरुवात करते, तुम्ही शांत बसून ऐकावं. म्हणजे बघा, आपल्या आसपास महाराज यावे या हेतूने रोज रोज तुम्ही महाराजांना प्रार्थना करा. आपण काहीतरी इच्छापूर्तीसाठी हे पारायण करतो हे मला माहीत आहे आणि तुमचीसुद्धा अशीच इच्छा आहे. कारण बघा, ज्याच्याकडे सगळं काही असतो तो व्यक्ती कधीच देवाच्या दारात येत नाही, पण ज्याच्या आयुष्यामध्ये सुखदुःख म्हणजे दुःख असतं तो व्यक्ती आपोआप देवाकडे खेचला जातो. कारण आपण सगळे प्रापंचिक माणसे आहोत. प्रपंच म्हटला की सुखदुःख आलेच, त्यामुळे आपल्याला आता सुख भोगायचं आहे आणि दुःखापासून निवृत्त व्हायचं आहे. म्हणून गुरुचरित्र पारायण हा एकमेव ग्रंथ असा आहे की खरंच दुःखातून तुम्हाला मुक्त करेल. तर सात दिवसांचे पारायण झाल्यानंतर आठव्या दिवशी समाप्ती असते. खूप सगळ्या मागच्या व्हिडिओला कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्ही आजच नैवेद्य दाखवू का, तर सातव्या दिवशी शक्यतो आठ तारखेला जर तुम्ही बसणार असाल पारायणास तर चौदा तारखेला दत्तजयंती आहे, सॉरी दत्त जन्मोत्सव आहे, त्यामुळे त्या दिवशी ज दत्त जन्मोत्सव साजरा करायचा. पंधरा तारखेला तुम्हाला समाप्ती करायची. तर समाप्तीला फक्त तुम्ही गोड काहीतरी नैवेद्य करू शकता. जर आसपास म्हणजे चार पाच लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना आवर्जून जेवणास बोलू शकता. अगदी साधा शिरा प्रसाद केला आणि त्या मुलांना तुम्ही दिला तरीसुद्धा चालेल. खूप सगळं काही करण्याची गरज नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून पुरणपोळीचा किंवा छान असा गोडाधोडाचा तुम्ही नैवेद्य करूनसुद्धा हे उद्यापन साजरं करू शकता. यथाशक्ती जसं जमेल तसं. फक्त इथे पारायण करताना आपल्याला मनोभावे हे वाचन करायचं आहे. आता वाचन करताना हे स्वतःच्या तोंडून छान असे म्हणजे काही शब्द आहेत ते स्पष्ट असे उच्चार निघावे. त्याचबरोबर वाचन करताना काही गोष्टी पाळायच्या आहेत की आपण वाचनास बसलो तर दररोज आपल्याला दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. जी मांडणी केली तिथे तुम्हाला महाराजांची पूजासुद्धा करायची आहे आणि दररोज स्वतःला हळदी कुंकू लावूनच पारायण वाचण्यास बसत जा. त्याचबरोबर हातामध्ये दोन दोन तरी हिरव्या बांगड्या असाव्या आणि तुम्ही जे काही म्हणजे कपडे घालणार तर शक्यतो साडी घालावी. मुली असतील ड्रेस घातला तरी चालेल, साडी ड्रेस काही घाला पण पिवळ्या किंवा केशरी रंगाचं वस्त्र घालून जर तुम्ही पारायण वाचन केलं तर खरंच तुम्हाला जास्तीत जास्त छान अनुभव येतील. पारायण फक्त इच्छापूर्तीसाठी करू नका, तर या सात दिवसात महाराजांचं थोडासा तरी वारं तुमच्याकडे यावं किंवा महाराज तुमच्याकडे येऊन गेले आहेत हा भास तुम्हाला व्हावा. आणि हा भास प्रत्येकाला होतो पण तो ओळखता आला पाहिजे. म्हणजे आपली सेवा जर मनापासून पूर्ण झाली तर खरंच हा भास तुम्हाला ओळखता येईल. महाराज एक दिवशी तुमच्या जवळ आलेले आहेत, बसलेले आहेत, तुम्हाला आसपास असल्याची जाणीव झालेली आहे. कारण मी स्वतः हे एवढं तळतळीने सांगते, कळकळीने सांगते, कारण मला असे अनुभव मागच्या वर्षी खूपदा आले आणि खरंच तुम्हाला सुद्धा यावे तरच या तुमच्या पारायणाचं खरंच सार्थक होईल आणि फळसुद्धा लवकर मिळेल. शक्यतो पारायण काळामध्ये काळे वस्त्र अजिबात घालायचे नाही. त्याचबरोबर पुरुष मंडळी जर हा व्हिडिओ पाहत असतील आणि तुम्हाला पारायण करायचं असेल तर जो आपल्या कमरेचा बेल्ट असतो तो सुद्धा तुम्हाला घालता येणार नाही आणि काळे पॅन्ट वगैरे सुद्धा तुम्हाला घालता येणार नाही. तर शक्यतो जर सोहळं घालून पारायण केलं तर खरंच खूप चांगलं. आणि बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई आम्ही तीन दिवसाचं पारायण करू का, तर बघा आपल्याला तीन दिवसाचं पारायण असं घरी करता येत नाही. केलं तर त्याला खूप सोहळ्यामध्येच सगळे नियम असतात आणि सोहळं घालूनच हे पारायण करतात, खूप कडक नियम असतात. आता काही जण इथे कमेंट्स करतील की तुम्ही भीती दाखवता का, कारण मागच्या व्हिडिओवर असं झालेलं आहे. तर बघा जे मला माझे महाराज किंवा माझे मी दत्त मंदिरात जाते तिथे जे मला नियम माहीत होतात ना तेच मी तुमच्यापर्यंत पोहोच करते. इथे मी कुठलीही भीती दाखवत नाही. माझी तर इच्छा आहे की जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी गुरुचरित्र पारायणाचा लाभ घ्यावा, करावे, पण नियमसुद्धा पाळा म्हणजे तुम्हाला अनुभव येईल. आणि हे माझं जागृत दत्त मंदिर आहे जे मी काल गुरुवारी आरतीला गेले होते आणि याबद्दल खूप सगळी आता माहिती तुम्हाला शेअर करायची आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल.
या दत्त मंदिरामध्ये हे जागृत स्थान आहे. इथे जो कोणी येतो ना तो कधीच दुःखी आणि निराश राहत नाही. दत्त महाराज त्याची झोळी सुखाने समाधानाने महाराज एवढं काही देतात की जे त्यांनी कधी स्वप्नात विचारसुद्धा केला नसेल. तर बघा, मागच्या वर्षी दत्त जयंती होती, म्हणजे दत्त जन्मोत्सव. त्यावेळी मी काही व्हिडिओ शेअर केले होते जे माझ्या स्वतःच्या अनुभवातील होते, सेवा होत्या, त्याच तेच व्हिडिओ आपले व्हायरल झाले आणि खूप जणांपर्यंत पोहोचले. त्यानंतर खूप सगळे भक्त इथे म्हणजे व्हिडिओ पाहू लागले, या परिवाराचा भाग झाले. तर अशाच काही ताई आहेत ज्यांना सेवा केल्याने खूप छान छान अनुभव आले. तर त्यातीलच एका ताईंची एक आठ दिवसांपूर्वी कमेंट्स आली की ताई, तुम्ही ज्या सेवा सांगता ना त्या सेवा मी खूप छान अशा केल्या, जशा जमतील तशा केल्या आणि मला दोन महिन्यापूर्वी खूप सुंदर असा मुलगा झाला. आधीची मुलगी होती अकरा वर्षांची आणि त्यांची नेहमी कमेंट्स यायची की अकरा वर्षांची मुलगी आहे, आता मी प्रेग्नेंट राहायला हवी आणि मुलगा व्हावा. त्यांनी त्यांची मनोभावे सेवा केली, त्यांना त्याचं फळ मिळालं. खूप जण तुम्ही इथे सेवा करता, तुम्हाला सुद्धा एक दिवस नक्की फळ मिळेल. आता इथे ज्या सेवा सांगते ना ही सगळी स्वामींची कृपा, करता आणि करविता फक्त आपले स्वामी आहेत, मी निमित्त मात्र आहे. तर बघा, तुम्ही सुद्धा मनोभावे यावर्षी गुरुचरित्र पारायण करा. तुमची जी कुठली इच्छा असेल, पितृदोष असेल त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर जर काही कुलदेवांचे कुळाचार राहिले असतील ना त्यामुळे सुद्धा आपलं म्हणजे काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, अडचणी येत असतात, जसे की स्वतःचं घर, गाडी, नोकरी नाही आहे, व्यवसाय चांगला चालत नाही आहे, म्हणजे लग्न व्हावं किंवा मूलबाळ व्हावं, जी कुठली इच्छा असेल, बघा काहीही अडचणी असतात संसार म्हटलं की त्या सगळ्या अडचणी तुमच्या फक्त आणि फक्त गुरुचरित्र पारायण योग्य पद्धतीने केलं तर निश्चित पूर्ण होतील. तर बघा, सगळ्या अडचणींवर तुम्हाला मात करण्यासाठी गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि तुम्हाला मी जसं सांगितलं या तारखेंना करा. ज्यांना दत्त जयंतीपर्यंत सूतक असेल, करता येणार नाही, त्यांनी दत्त जयंती सॉरी दत्त जन्मोत्सवाच्या नंतर सुद्धा करू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण करताना तुम्हाला या दोन तीन चुका अगदी प्रकर्षाने टाळायच्या आहेत. पहिली चूक म्हणजे कर्म चांगलं ठेवायचं आहे, इतरांबद्दल मनात वाईट विचार येऊ द्यायचे नाही. भले तुमच्या वाटेवर कुणी काटे टाकत असेल टाकू द्या, काहीच बोलू नका. आपले स्वामी दत्त महाराज सगळं बघत आहेत. शांत राहून आपल्या सेवा चालू ठेवा. एक ना एक दिवस जे तुमच्या वाईटावर बसलेले आहेत त्यांनासुद्धा त्यांची शिक्षा नक्की महाराज देत असतात. मी स्वतः असे खूप अनुभव घेतलेले आहेत. दुसरं म्हणजे तुमच्या घरात मांसाहार करू नका. त्याचबरोबर जे काही ब्रह्मचर्याचं पालन आहे ते सुद्धा तुम्हाला सात दिवस पाळायचं आहे. आणि काळे वस्त्र वगैरे घालू नका. इतरांच्या घरचं अजिबात खायचं नाही. भले तुमची मैत्रीण आहे, तुमची जाऊ आहे, वेगवेगळे राहता, अजिबात खाऊ नका. स्वतःच्या घरचं शक्यतो स्वतःच बनवलेलं खा. म्हणजेच स्वयंपाक करताना सुद्धा महाराजांचं नामस्मरण करत स्वयंपाक करा आणि तो स्वतः खा, घरातील व्यक्तींना खाऊ घाला. म्हणजे तुम्हाला खरंच खूप छान छान याचे अनुभव येतील.
आणि या पारायण काळामध्ये जर तुमच्या दारावरती कोणी म्हणजे गरजू आले, बघा बऱ्याचदा आपल्या दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी येतात, आपण त्यांना भिकारी बोलतो, तर असे जर आले ना तर त्यांना एक दोन रुपये नक्की द्या. ते स्वामी आणि दत्त महाराज कुठल्या रूपात आपल्या दारात भिक्षा मागण्यास येतील सांगता येणार नाही. त्यामुळे अशा व्यक्तींना पारायण काळातच नव्हे अगदी वर्षभर आपल्याला जसं देता येईल ना ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. माहिती देण्यासारखी खरंच खूप काही आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे महत्त्वाच्या गोष्टी इथे सांगून झालेल्या आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करा आणि मी आता तुमच्या सगळ्या कमेंट्सला रिप्लाय देत आहे, कारण मग तुमचे प्रश्न जे असतील त्यावरती तुम्हाला उत्तरसुद्धा मिळावं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथे येणारी जी काही माहिती आहे ती नवनवीन पाहायला मिळेल आणि यामुळे तुमच्याकडून स्वामींची सेवा होईल. झालेली सेवा स्वामी आईचरणी, गुरुदत्त महाराजांचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.